नमस्कार, Cooking time marathi तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी मी योग्य प्रमाणासहित व योग्य टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता आवडीनुसार ड्रायफ्रूट कुठलेही घेऊ शकता तुम्ही. इथं मी 1 चमचा काजू व 1 चमचा बदाम घेतलेले आहेत. आता यानंतर 1 चमचा खसखस घेतलेली आहे व इथं मी एक मोठा नारळ किसलेला घेतलेला आहे. एक वाटी किंवा एक छोटं पातेलं सेट करा व ते हलकं दाबून आपल्याला एक भरून घ्यायचं आहे व त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं मी मोठा एक कटोरा किसलेला नारळ घेतला होता हलक्या हाताने दाबून व त्यासाठी अर्धा कटोरा मला गूळ लागलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला 2.5 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. पहा, यामधलं पाणी असं आटलं गेलं पाहिजे. या सारणामध्ये पाणी राहिलं तर करंजी फुटू शकते. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. यामध्ये आवडीनुसार इलायची पूड घालायची आहे व जायफळ घातलेलं आहे मी थोडंसं. आता याला मिक्स करून थंड करून घ्यायचं आहे. सारण खूप जास्त परतलं तर कडक होतं. आता करंजीच्या आवरणासाठी इथं मी अर्धा कप रवा घेतला आहे व 1 कप मैदा घेतला आहे हलका दाबून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे व मोहनासाठी इथं मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे व नंतरच आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. आता सगळ्यात अगोदर याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे व नंतर हाताने सगळीकडनं आपल्याला तूप चोळून घ्यायचं आहे. या पिठाचा छान मुटका वळला की समजायचं आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला जर करंजी कमी तेलकट हवी असेल तर तुम्ही इथे 1 चमचा साजूक तूप वापरू शकता. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा घातला आहे. रवा पाणी पितो, त्यामुळे आपल्याला रोजच्या चपातीसारखंच पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मला 1 कपातलं चतकुर हिस्सा पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ मी अर्धा तास भिजवून घेतलेलं आहे. रवा घातल्यामुळे पिठाला पुरेसा वेळ द्यायचा आहे भिजण्यासाठी. आता हे पीठ आपल्याला छान 5 ते 6 मिनिटं मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतल्यामुळे करंजीचं वरचं आवरण छान खुसखुशीत होतं. गरज लागली तर इथं मी मैदा घेतलेला आहे थोडासा लाटी लाटण्यासाठी व याचे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता सगळे गोळे तयार करून मी झाकून ठेवणार आहे. पीठ नेहमी झाकूनच ठेवायचं.
आता यानंतर लाटी लाटून आपण करंजी भरून घेणार आहोत. लाटी लाटताना खूप जाड किंवा खूप पातळ देखील लाटायची नाही. इथं मी थोडीशी पातळ लाटलेली आहे, पण तुम्ही ही लाटी थोडीशी मध्यम साईजची ठेवा. पहा, या जाडीची लाटी मी लाटून घेतलेली आहे. आता इथं मी करंजीचा साचा घेतलेला आहे. तुम्हाला जर हातावरती करंजी भरता येत असेल तर तुम्ही बिनधास्त हातावरती भरून घेऊ शकता. आता याला आतून जर गरज लागली तर पाणी लावून घ्यायचं आहे. इथं मी कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे करंजीची, त्यामुळे पाणी लावण्याची आवश्यकता नाही. पहा, सारण हाताला चिकटलं नाही पाहिजे, असं सारण तयार हवं. आता हे 1 ते 1.5 चमचा सारण मी यामध्ये भरणार आहे. खूप जास्त सारण भरायचं नाही, नाहीतर करंजी तेलामध्ये फुटू शकते. सारण भरल्यानंतर आपल्याला करंजी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. सारण भरून झाल्यानंतर आपल्याला कडच्या पारीला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. यामुळे करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. आता राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे व याला पॅक छान बंद करून घ्यायचं आहे. साच्यामध्ये भरल्यानंतर याला परत आपल्या हाताने पॅक करून घ्यायचं आहे. यामुळे करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही. पहा अशा पद्धतीने. आता याला ताटात ठेवून झाकून ठेवायचं आहे. जशा करंज्या तयार करू तशा ताटामध्ये झाकून ठेवायच्या आहेत. वरती जर करंज्या ठेवल्या तर त्याला हवा लागून त्याचं वरचं आवरण वाळलं जातं व तेलामध्ये करंजी सुटण्याची शक्यता असते, म्हणजे सुटतेच. त्यामुळे करंज्या नेहमी झाकूनच ठेवायच्या. आता इथं मी भरपूर सारण भरत आहे, पण जे नवशिके असतील त्यांनी थोडंसं सारण कमी भरायचं आहे. पहा, इथे साईडने मी पाणी लावून घेत आहे व याला थोडंसं हाताने सेट करून परत याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहेत. इथं मी रवा वापरला आहे, तुम्ही हवं तर इथं मैदा देखील वापरू शकता फक्त. आता आपलं तेल छान कडकडीत गरम झालं आहे. तेल खूप पण कडकडीत गरम करायचं नाही. व आता यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या करंज्या सोडून घेणार आहोत. करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच तिला हात लावायचा नाही, नाहीतर करंजी फुटू शकते. माझ्या करंजीला थोडेसे वरती चिरा गेलेले आहेत, कारण मी खूप पातळ लाटी लाटलेली आहे. तुम्ही थोडीशी जाड लाटी लाटा. करंजीच्या आवरणाचं प्रमाण इथं मी एकदम परफेक्ट दिलेलं आहे, यामुळे करंजी एकदम खरपूस व खस्ता होते. आता हिला छान 2 ते 2.5 मिनिटं खरपूस अशी तळून घ्यायची आहे, सोनेरी रंग येईपर्यंत.
करंज्या तळून झाल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत व अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या तळून घेणार आहोत. पहा, मस्त आपली करंजी तयार झालेली आहे, एकदम खरपूस आवरणाची. करंजी तेलामध्ये सोडताना साच्याने ती खूप फुगली तर हाताने थोडीशी ती चपटी करून सोडायची आहे. तिचं पोट थोडंसं दाबायचं आहे व नंतरच सोडायचे आहे. करंजीच्या सारणामध्ये गूळ जास्त झाला तरी पण करंजीच्या कडा तेलामध्ये सुटतात, त्यामुळे गुळाचं प्रमाण अगदी योग्य हवं. सारण परतताना कडक झालं तर त्यामध्ये तुम्ही 4 ते 5 चमचे पाणी घालून थोडंसं परतून घेऊ शकता. आता या सगळ्या करंज्या मी बारीक गॅसवरतीच तळून घेतलेल्या आहेत. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला तर करंजी व्यवस्थित तळली जाणार नाही. या साहित्यामध्ये 18 ते 20 करंज्या माझ्या तयार झाल्या होत्या. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा व या रेसिपीचं मी योग्य प्रमाण दिलं आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा.